लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये कधीपासून मिळणार? विखे पाटलांनी दिली माहिती. राज्यातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेस आल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपयांवरून 2100 रुपये करू असं आश्वासन दिलं होतं. महायुती सरकारची स्थापना झाल्यानंतर आता महिला लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याची वाट पाहत आहेत. यावर राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी भाष्य केलं. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की लाडक्या बहिणींना महायुती सरकार कधी दूर करणार नाही. मार्च महिन्यात अर्थसंकल्पानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपयांवरून 2100 रुपये होणार आहेत. राधाकृष्ण विखे पाटील यांचा त्यांच्या मतदारसंघातील राहाता येथे नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. लाडक्या बहिणींना महायुती सरकार कधी दूर करणार नाही. विरोधक म्हणायचं निवडणूक संपली की लाडकी बहीण योजना बंद होणार, मात्र महायुती सरकार ही योजना चालू ठेवणार असून आता जानेवारीचा हप्ता येईल. मार्चमध्ये अर्थसंकल्प झाला की लाडकी बहीण योजनेची रक्कम 2100 रुपये होईल. त्याबरोबरच लाडक्या भावांना देखील सरकार वाऱ्यावर सोडणार नाही असा शब्द मंत्री राधाकृष्ण विखे यांनी यावेळी दिला.